कळमेश्वर ब्राह्मणी नगरपरिषद निवडणुकीत सर्व पक्षांचे शक्तीप्रदर्शन. कळमेश्वर शहरातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या तयारीला आगळावेगळा वेग आपल्याला आलेला दिसून येत आहे. सर्व पक्ष स्वबळावर निवडणूक लढत असून सर्व पक्षांचे शक्तीप्रदर्शन मोठ्या प्रमाणात करण्यात आले. बघितलं गेलं तर कुठेतरी संपूर्ण विदर्भामध्ये थंडीचा कोल वाढलेला दिसत आहे, परंतु संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संघटनेच्या निवडणुका लागल्या असून कार्यकर्त्यांमध्ये व नेते मंडळींमध्ये गरमीचं वातावरण लागलेलं दिसत आहे. आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कळमेश्वर तहसीलमध्ये संपूर्ण पक्ष रिंगणात उभे दिसू लागले आहेत. सर्व पक्ष आपल्या स्वबळावर रिंगणात उतरलेले निदर्शनास दिसून येत आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, काँग्रेस पक्ष तर शिवसेना उबाठा गट स्वबळावर लढत करणार असे चित्र दिसू लागले आहे. नगराध्यक्षांची माळ कोणाच्या गळ्यात असणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी कॅमेरामॅन आयुष साठवणेसह प्रतिनिधी अमोल पुरी.
आपण सर जाणून घेऊया.
नाही बघा, कळमेश्वर ब्राह्मणी नगर परिषद ही येणाऱ्या पुढच्या काळामध्ये नागपूर शहराची सॅटेलाइट सिटी म्हणून डेव्हलप व्हावी, ह्या ज्या आमच्या विजन आहे आणि त्यासाठी आम्ही जनतेचा कौल मागतोय, विकासासाठी कौल मागतोय. नक्कीच आम्हाला अपेक्षा आहे की झालेल्या मागच्या विधानसभेच्या निवडणुकीप्रमाणे कळमेश्वर ब्राह्मणी नगर परिषदेची सर्व जनता जनार्दन ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहील.
ठिकाणी जर बघितलं गेलं तर कळमेश्वरचे ज्येष्ठ आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यांचं नागपूरमध्ये गाजावाजा असणारे डॉक्टर जी पोद्दार साहेब यांच्याकडे जाणून घेऊया.
नगरपालिका कळमेश्वर ब्राह्मणीची निवडणूक भारतीय जनता पार्टी पूर्ण शक्तीनिशी, पूर्ण ताकदीनिशी त्या ठिकाणी लढवत आहे. आणि आपल्याला माहिती आहे की परंपरागतरित्या खासदाराची निवडणूक असो, आमदारकीची निवडणूक असो, डॉक्टर आशिष देशमुख यांची निवडणूक असो, या ठिकाणी सातत्यानं जनतेने आम्हाला आशीर्वाद दिलाय, भरभरून मतदान दिलंय आणि येणाऱ्या काळामध्ये कळमेश्वरचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने जे व्हिजन आम्ही डोळ्यासमोर ठेवलं आहे ते व्हिजन, तो संकल्प पूर्ण करण्यासाठी निश्चितपणे जनता आमच्या सोबत राहील, आम्हाला आशीर्वाद देईल आणि या नगरीचा कायापालट येणाऱ्या पाच वर्षामध्ये आम्ही करू असा विश्वास मी या प्रसंगी व्यक्त करतो.
कुणीतरी बंडखोरी दिसत आहे या कळमेश्वर नगर
बंडखोरी खूप नाही आहे. आता असं आहे की एकेका जागेसाठी पाच पाच इच्छुक आहे. अनेक लोक जे आहेत ते थांबलेले आहेत, त्यांनी कुठलीही बंडखोरी केली नाही. काही दोन तीन लोक असे आहेत की ज्यांनी बंडखोरी केली आहे, त्यांनाही शमवण्याचा प्रयत्न आपण करतोय. पण पार्टीच्या विरोधामध्ये जाऊन जे कोणी अशा पद्धतीने वागतील त्यांच्यावर निश्चितपणे निलंबनाची कारवाई सुद्धा पार्टी करेल आणि कोणाची हयगय करणार नाही.
जनता कुठेतरी एक तुम, तुमच्याबद्दल काहीतरी विचार वेगळा करत आहे, तर काय बोलणार त्याबद्दल कळमेश्वर ब्राह्मणी जनता?
नाही नाही निश्चितपणे कळमेश्वर ब्राह्मणीचा येणाऱ्या काळामध्ये सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने जी महत्वाची भूमिका आम्हा सगळ्यांना निभवायची आहे, त्या दृष्टीने जनता ही आमच्याकडून मोठ्या अपेक्षा घेऊन आहे. त्या अपेक्षा येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आम्ही पूर्ण करू.
गरिबांना समजून घ्यावं की हे दिवस समोर जाऊन वाईट येणार आहेत, यासाठी त्यांनी जास्तीत जास्त ओबीसी लोकांनी आणि मायक्रो ओबीसी लोकांनी काँग्रेसला मतदान करावं असं मी आवाहन करतो.
कुठेतरी बघितलं गेलं तर कळमेश्वर हे फक्त नगर परिषद कळमेश्वर होती, पण आता कळमेश्वर ब्राह्मणी नगर परिषद झाली आहे आणि या ठिकाणी बघितलं गेलं तर ब्राह्मणीचे महिला वर्ग या ठिकाणी आहे. आपण नक्की जाणून घेऊया कोल काय म्हणतो आणि ब्राह्मणीमध्ये काय कशा प्रकारे तुम-, तुम्हाला विकास करायचा आहे. नक्की मॅडम आपल्याकडून.
मी अनुजा आशिष निंबाळकर, मी ब्राह्मणीची रहिवासी आहे आणि मी महिला अध्यक्ष पद आहे. मला मला तर एवढं सांगायचं आहे की ह्या बीजेपी जी पंधराशे रुपये ही लाडली देते याचा तुम्ही मोह सोडा आणि काँग्रेसला एकवीसचे आमचे उमेदवार आहे त्यांना आपण चांगल्यात चांगल्या भरघोस मताने विजयी करून देऊ. तर आपला कळमेश्वर ब्राह्मणी कसं याची वाटचाल चांगल्या रीतीने होईल, कशी समस्या सुटतील, कसे मार्ग आपले जे आहे थांबलेले आहे त्याच्या कशा वाटचाली सुरू होतील याचा आपण पूर्णपणे प्रयत्न करू. एकवीस ते एकवीसही उमेदवार आमचे निवडून येणार आहे, विजय आमचाच आहे तीन तारखेला, असे मी आवाहन करते आणि काँग्रेसलाच विजयी करा असं माझं मत मानते.
में सागर में गागर डुबाने से सागर कभी कम नहीं होता, सागर में गागर डुबाने से सागर कभी कम नहीं होता। और सागर के सर के ऊपर जब जाने लगता है तो तूफान आता है, और जब तूफान आता है तो अकेला कूद करके बचाने के लिए सुनील बाबू केदार आता है, सुनील बाबू केदार आता है।
केदार यांचा मूळ हा शेतकरी वर्ग आहे, हा सहकार क्षेत्राशी जुळला असल्यामुळे हा निश्चितपणे केदार गटाशी जुळलेला आणि केदार गट निश्चितपणे सक्रिय राहणार आहे. सोबत काँग्रेस पक्ष हा मुळातला स्वातंत्र्याचा पहिला पक्ष आहे, त्याच्यामुळं निश्चितपणे या ठिकाणी काँग्रेसचा विजय होणार आहे. मी स्वतः काल परवा भारतीय जनता पार्टीमध्ये चांगल्या मोठ्या पदावर होतो, परंतु माझा आरोप आहे की मला जेव्हा माझी मुलाखत दिल्या घेतल्या गेली तर तुमच्याकडे पैसे नाही लढण्याकरता. मी या आता तुम्ही तुम्ही म्हटलं की कळमेश्वर ब्राह्मणी नगर परिषद झाली, त्याता मी उपसरपंच होतो, मी स्वतः दिल्लीपर्यंत सुप्रीम कोर्टामध्ये स्वतः लढलो आणि कळमेश्वर ब्राह्मणी कसं व्हावं या दृष्टिकोनातून मी प्रयत्न केले, परंतु मला तिकीट देताना माझ्याकडे पैसे नाही, मी वर्कर आहे आणि पैसे नसल्यामुळे माझी माझी तिकीट डावलल्या गेली. निश्चितपणे माननीय माजी आमदार सुनील भाऊ केदार यांनी माझ्या कामाचा, माझ्या सक्रियतेचा एक त्यांनी विश्वास दाखवला आणि मला माझी उमेदवारी प्रभाग क्रमांक आठ मध्ये दिली. निश्चितपणे मी आव्हान करतो माझ्या समाजाला, माझ्या कोष्टी समाजाला सुद्धा डावलण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आणि म्हणून ते आव्हान करतो सर्व जनतेला, आमच्या आमचे उमेदवार हे कामाचे उमेदवार आहे आणि कामाच्या भरोश्यावर आपण आपण निवडून द्यावं. आणि मी तुम्हाला सांगतो निश्चितपणे माझ्या प्रभाग क्रमांक आठ आणि चार आठ आणि एक त्याच्याप्रमाणे आजच विजय झाला असं मी आजही घोषित करतो. आणि म्हणून आज आमच्या एकवीस सीटा लढतायत, एकवीस सीटात सगळे उमेदवार दिले आहे, कामाचे उमेदवार दिले आहे, समवयस्क तरुण विद्यार्थी, तरुण वर्ग दिले असल्यामुळे निश्चितपणे काँग्रेस पक्ष विजयी होणार आहे आणि बीजेपीला धोबी पछाड पडणार आहे.
कुठेतरी बघितलं गेलं तर या ठिकाणी अ, सरांनी ज्या प्रकारे सांगितलं की भारतीय जनता पार्टींनी डावललं गेलं होतं की कुठेतरी पैशासाठी आणि त्यांनी कालच एक ते दोन दिवसाआधी त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेतला. कॅमेरामॅन आई साडूनसा प्रतिनिधी अमोल.